बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक शरणकुमार लिंबाळे सर लिखित कादंबरी राणीमाशी, प्रकरण सातवे. किती विचित्र असतं नाही आपलं मन. मला नेमकं असंच वाटायचं की तू जास्त जवळ येण्याआधीच तुला जाणीव द्यावी आणि तू नेमका मला टाळायला लागलास की मी अस्वस्थ व्हायची. साध्या दुरावण्याच्या कल्पनेनं होरपळून जाऊन तुझ्या प्रयत्नांना खीळ घालायची मी. हे असं का झालं असेल रे? तुला सांगता येईल? मला तर काहीच कळत नाही. मी एकटी असताना खूप विचार करायची, माझ्या वागण्यामागचा अर्थ शोधायची, काहीच कळायचं नाही. मला चीड यायची, आपण लोचटपणा करतोय असं वाटायचं. खरं तर हे माझ्या स्वभावात कधीच नव्हतं. मी इतकी लोचट का व्हायची? तुझ्या मैत्रिणीनं मला स्वत्वाची जाणीव दिली, पण त्याचबरोबर असं अगतिक का केलं? मला माझा तिरस्कार वाटायचा कधीकधी तुझाही. तू स्वार्थी आहेस, मला समजून घेऊ शकणार नाहीस, तू मैत्रीला लायक नाहीस असं वाटायचं. मी निश्चय करायची. तुला पाहिलं की मनातल्या मनात माझ्या ठाम निश्चयासह भुई सपाट व्हायची. तुझ्या वाईट वागण्याचा मी इतका धसका घेतला की तुझ्या कपाळावरची एक आठीही मला चिंतित करायची. तू सतत आनंदी राहावास यासाठी मी धडपडायची. तुझं मारणं, चिमटे घेणं सहन करावं लागू लागलं. प्रतिकार केला की तू चिडायचास, खूप मनस्ताप व्हायचा. मनातून दुहेरी भीती असायची. पहिलं म्हणजे याचा अर्थ तू वेगळा तर काढणार नाहीस ना, आणि दुसरी भीती म्हणजे कोणी पाहिलं तर काय म्हणतील. ही भीती मला स्वस्थ बसू देत नव्हती. मला हेच हवं होतं का? निश्चित नाही. तसं पाहिलं तर तुझ्या भेटीआधी पुरुषाविषयी माझ्या मनात अडी होती. ज्या फुलत्या वयात भिन्न लिंगाविषयी जे आकर्षण वाटायला हवं तेव्हा नेमके वाईट अनुभव पदरात पडले. माझ्या मैत्रिणीचे, कॉलेजमधल्या इतर काही मैत्रिणींचे असे काही भयानक अनुभव ऐकावयास मिळाले की वाटायचं पुरुष या प्राण्यापासून दोन हात दूर राहायला हवं. सुरुवातीपासूनच तू इतरांपेक्षा वेगळा वाटत होतास आणि आहेस देखील. पुरुषाविषयीचे माझे सारे विचार विसरायला लावणारा होता तुझा सहवास. मी ते विसरत चालले होते. तू एकदा मला म्हटलंस, मी तुझ्यात अधिक गुंतलोय. मला यात काहीच गैर वाटलं नाही. तू माझ्यापासून तुटू नयेस म्हणून तर मी माझ्या स्वभावाला मुरड घालून अनेक प्रयत्न केले होते.
पण तुझ्या गुंतण्याचा अर्थ मला नंतर कळायला लागला. तू सूचकपणे माझी स्तुती करायला लागलास, स्पर्शातून वेगळेपणा जाणवायला लागला. तेव्हा मात्र माझा माझ्यावरचा विश्वासच उडाला. बुद्धीला पटत होतं ते मन मानायला तयार नव्हतं आणि मनाचं भाबडेपण बुद्धीला रुचत नव्हतं. काय करावं? हा पेच कसा सोडवावा? तुला कसं सांगावं, तेही तुला न दुखावता? मी खरंच अजब कोडा आहे तू म्हणतोस तसं. इतक्या अवघड प्रसंगात मला तुला दुखवायचं नव्हतं, तोडायचं नव्हतं. का? तर मला माझ्या गुणादोषांसकट स्वीकारणारा माझ्या आयुष्यातला पहिला माणूस तू होतास म्हणून असेल कदाचित. शेवटी ज्याची भीती वाटत होती तो प्रसंग आलाच. याच कारणाहून आपलं कडाक्याचं भांडण झालं. खूप उन्हदुनं काढलं एकमेकांचं. एकमेकावर अनेक दोषारोप केले. दोघंही ताळतंत्र सोडून भांडलो. तू फ्लर्ट आहेस हा तुझा आरोप ऐकल्यावर मात्र पहिल्यांदाच आपली निवड चुकली म्हणून मला पश्चाताप झाला. मी काय चुकीचं वागले होते? चूक केली असेल तर एकच, ती म्हणजे तू मला दुरावू नयेस म्हणून तू चुकीचं वागतोयस हे जाणवूनही तुला आत्तापर्यंत जाणून दिलं नव्हतं. तुला अंधारात ठेवण्याचा अपराध माझ्या हातून घडला असेल, पण यामागे फ्लर्ट करण्याचा हेतू मात्र मुळीच नव्हता. माझ्या आयुष्यातील ही एकमेव संधी मला घालवायची नव्हती. मला असा मित्र पुन्हा आयुष्यभर शोधत राहिले असते तरी सापडला नसता. केवळ त्यासाठीच मी गप्प राहिले. याचं पर्यवसान मात्र इतक्या भयंकर भांडणात झालं. दोघेही चिडलो, भांडलो, रडलोही. एकमेकांची तोंड न पाहण्याचा निर्णय घेऊन एकमेकाला ऐकवून आपापल्या दिशेनं गेलोही. घरी येऊन मी खूप विचार केला. तसं तसं मला जाणवायला लागलं, नाही म्हटलं तरी चूक माझी आहेच. मी तुला अंधारात ठेवायला नको होतं. तुला काहीच ठाऊक नसताना तू त्याचा हा असा असा अर्थ घेतलास तर तुझंच चुकलं असं कसं म्हणायचं? खूप उलट सुलट विचार यायचे. माझ्या आयुष्यातली सगळ्यात वाईट रात्र असं त्या रात्रीचं वर्णन करता येईल. मला वाटतं तुझ्याशी भांडून घरी आले तेव्हा चिक्कार रडावंसं वाटलं. घरी सगळेच जण सगळीकडे विखुरलेले. अशावेळी बाथरूम मत्तीला आलं. मला अगदी गदगदून आलेलं. हे रडणं म्हणजे तोंड दाबून बुक्यांचा मार. मोठ्यानं रडावं वाटत होतं, पण घरातल्या वातावरणाचं दडपण इतकं की रडूच फुटेना. अंथरुणावर पडले आणि उशीत तोंड खुपसून खूप खूप रडले. रडून झाल्यावर पुन्हा विचारचक्र सुरू. हे रात्रभर असंच चालू होतं. विचार करायची तसं तसं हुंदके दाटून यायचे. गळा मोकळा होतो न होतो तोच एखादी नवी आठवण नवा हुंदका काढायची.
ज्याच्यासाठी इतकं केलं तो मला फ्लर्ट म्हणतोय तर मी मग जगून काय उपयोग? इतरांचं माझ्या वाचून काही अडत नाही. हा एकुलता एक माणूस होता की ज्याला माझी आवश्यकता होती, तोही इतका भयानक आरोप माझ्यावर करतोय. कशाकरता जगायचं? यापुढे तू मला कधीही भेटणार नाहीस, बोलणार नाहीस, हसणार नाहीस. तू बोलताना, हसताना, चालताना मी पाहणार होते, पण त्यातलं काहीही माझ्यासाठी असणार नव्हतं. कसं सहन होणार होतं हे सर्व मला? आत्महत्येचे विचार पिसाळून टाकायचे. आपण मेल्यावर सारेच 2 दिवस हळहळतील, विसरून जातील. मरण्याचा निश्चय करतानाही तुम्हाला विसरशील ही कल्पना असह्य होत होती. हळूहळू मन थाऱ्यावर यायला लागलं. तसं तसं वाटायला लागलं, तो म्हणतोय त्याप्रमाणे खरोखरच आपल्यावर प्रेम करत असेल, त्यामुळेच तो इतका कडवटपणे वागला. अपेक्षाभंगामुळे माणूस किती टोकाची कृती करू शकतो हे मी अनेकदा ऐकलं होतं. तुझंही असंच झालंय. मी कधीही तुझ्याकडे मित्रापलीकडच्या नात्यानं पाहिलं नाही. एकमेकांसाठी काही करणं, सजणं, फुलणं याला प्रेम म्हणत असतील तर ते मला मान्य आहे, पण यात शारीरिक आकर्षण मात्र नव्हतं. मला तुझ्यासाठी खूप काही करावं वाटायचं, पण तू पुरुष असल्यामुळे खूप बंधनं आडवी यायची. अनेकदा तुझ्या बुक्क्या चिमट्यांना प्रत्युत्तर द्यायची, पण ती केवळ गंमत असायची. सारं काही नकळतपणे घडायचं. पूर्वीपासूनच मी तुला आदरानं पाहिलं. तू कोणीतरी मोठा आहेस, तिथवर माझे हात पोचणार नाहीत. तुझी मैत्री मिळते ते देखील भाग्यच. तुझ्यासारखा लेखक मला मित्र मानतो याचं मला कुतूहल वाटायचं. आपण खूप खुजे आहोत या जाणीवेपोटीच मी तुझ्याकडे आदरानं पाहिलं असणार आणि त्यामुळेच असं कधी घडू शकेल असं वाटलं नाही. माझ्या मनात काय आहे हे तुला कसं कळणार? तुला स्त्री आकर्षण वाटणं हे नैसर्गिक आहे, त्यात तुझा तरी दोष कसला? पहाटेला केव्हा तरी डोळा लागला आणि तुझंच स्वप्न पडलं. अगदी गोड स्वप्नात तू छानसा हसत होतास, माझ्याशी गप्पा मारत होतास. पहाटेची स्वप्न खरी ठरतात म्हणे. परमेश्वरा, माझं हे स्वप्न खरं ठरो. खरंच स्वाती, एकदा प्रेमात पडून पहा. काय ग, भेटला की नाही स्वप्नातला राजकुमार? मिनल सहज बोलून गेली. मला उगीच लाजल्या भांबवल्यासारखं झालं. मिनल डोळे मिचकावीत म्हणाली, हे स्वाती, ही लक्षणं ठीक दिसत नाही ना? काय ग, कोण आहे तो?
त्या क्षणी मला कळत नव्हतं माझी अवस्था अशी का झाली. एकदा वाटत होतं सांगावं तिला सारं काही अगदी मोकळेपणानं आणि तिलाच विचारावं यालाच प्रेम म्हणतात का. पण अलीकडचं तुझं तुटक अलिप्त वागणं आठवलं. तुझ्या या वागण्याला प्रेम म्हणता येईल? मी मिनलला एवढंच म्हटलं, अभी तो दिल में हल्की सी खलिश महसूस होती है, बहुत मुमकिन है कल इसका मोहब्बत नाम हो जाए. अरे वा, शेर शायरीचा शौक जडला आमच्या स्वातीला. म्हणजे मग अगदी ठामपणे म्हणायला हरकत नाही की स्वातीला प्रेमरोग झालाय. ए, असलं वाह्यात बोलू नकोस. मला तो खूप आवडतो. सतत त्याच्याबरोबर असावं वाटतं. त्याच्याशी खूप खूप बोलावं, हसावं, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी त्याला सांगाव्यात, त्याच्या आपण ऐकाव्यात. त्याच्यासाठी खूप काहीतरी करावं की तो सतत आनंदी राहील. पण याचा अर्थ असा नव्हे की. नाही बाईसाहेब, याचा अर्थ तोच आहे, तोच. त्याच्यासाठी तुला काहीतरी करावंसं वाटतंय म्हणजेच असंच काही नाही हं. तोही माझ्यासाठी खूप खूप करतो म्हणून मलाही वाटतं. मला सांग स्वाती, त्यानं तुझ्यासाठी काही केलं नसतं तर तू काहीच केलं नसतंस त्याच्यासाठी? तू जे काय करतेस ते केवळ उपकाराच्या भावनेतून? असंच काही म्हणता येणार नाही. मला प्रामाणिकपणे वाटतं की मी त्याच्यासाठी काही करावं जेणेकरून तो आनंदी होईल, सुखी होईल. पण अगं, पण काय स्वाती, तो हल्ली विचित्र वागतोय. म्हणजे कसा? पूर्वी तो मला भेटायला अगदी वेळेवर हजर असायचा. कित्येकदा भेटीच्या वेळेपूर्वीच येऊन माझी वाट पाहत असायचा. भेटीतला प्रत्येक क्षण आमचा असायचा. अलीकडं तो वेळेवर भेटत नाही. खूपदा भेटी टाळतो, भेटला तरी नीट बोलत नाही. माझं काय चुकतंय मला कळत नाही. मध्यंतरीच्या काळात मी त्याच्याशी खूप भांडायची, त्याला खूप मनस्ताप व्हायचा. तरीही तो शांतपणे ऐकून घ्यायचा, मला शांत करण्याचा प्रयत्न करायचा. तुझे अश्रू मला सहन होत नाहीत म्हणून कासावीस व्हायचा. माझे अश्रू तळ हातावर झेलायचा. आता मी दहाय मोकलून रडले तरी त्याच्यावर काही परिणाम होत नाही. कधी माझी मलाच शंका येते, माझं रडणं त्याला नाटक तर वाटत नसावं.
अशी शंका येण्याचं कारण, नेमकं कारण मला तरी कुठं ठाऊक आहे? मध्यमवर्गीय स्त्रियांविषयी त्याच्या मनात अनेक गैरसमज आहेत. त्यात पुन्हा आपलं college life, friend circle, trip, gathering याविषयींचे किस्से त्याला मोकळेपणानं बोलले. मला आता पश्चाताप होतोय. हे सारं त्याला सांगायला नको होतं. त्याच्या मनाच्या तळाशी माझ्याविषयी कुठेतरी तिरस्कार भरून राहिला असावा. कधी कधी हे सारं उफाळून बाहेर येत असावं. पुन्हा वाटतं आपण त्याला सारं सांगितलं हे ठीकच केलं. त्यानं आपल्याला डोळसपणे स्वीकारले. लपवून ठेवलं असतं तर ती फसवणूक ठरली असती. माझं आजवरचे आयुष्य म्हणजे माझ्या आयुष्यातली काही फार मोठी चूक नव्हे. परिस्थितीनं जसं घडवलं तसं घडलं. अशा परिस्थितीत तोही असाच घडला असता. आजवर दिशाहीन भटकत राहिले, पण आज आशेचा नवा किरण दिसतोय. आता मनावरची काजळी स्वच्छ केलीच पाहिजे. मी शरणला आणि शरणनी मला पूर्ण ओळखावं याच उद्देशानं माझं पूर्वायुष्य प्रामाणिकपणे सांगितलं. मिनल, आता तूही मान्य करशील की आपल्यात आमूलाग्र बदल झालाय. शरणला कधी कधी शंका येत असावी, ही पूर्वीची स्वाती आहे. मिनल, ज्या मित्रांना गेल्या 4-2 वर्षात मी भेटले नाही, बोलले नाही, त्यांच्यावरून तो मला छेडत राहतो, डिवचतो. मला तुझ्याविषयी एकही मित्र नाही असं त्याला सांगितलं तर त्याला ते पटत नाही. मी त्याला कसं पटवून देऊ? माझं भावविश्व त्यानं व्यापून टाकलंय. माझं म्हणणं त्याला पटवून देता येत नाही. मी अगतिक होते. मला रडण्याशिवाय पर्याय उरत नाही. माझं रडण्यावर नियंत्रणच राहिलं नाही. तो मर्मावर घाव घालतो. त्याचं हे बोलणं सहन करण्यापलीकडचं असतं. आपोआप रडू येतं. फक्त एकदाच त्यानं म्हणावं, स्वाती तू रडू नकोस, तुझे अश्रू मला बघवत नाहीत. बस या एकाच वाक्यानं सारे घाव भरून येणारे असतात. पण तो शांतपणे माझं रडणं पाहतो. तुझे अश्रू पाहून मी विरघळेन असं वाटत असेल तर ते चुकीचं आहे. रडण्याचं नाटक तुला छान जमतं. क्षणभर माझा विश्वास बसला नाही. मी शरणकडं पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रचंड तिरस्कार दिसला. जे डोळे माझ्यावर मायेची पखरण करतात तेच डोळे माझ्याविषयी तिरस्कारात तुडुंब भरलेले. माझा संपूर्ण ताबा सुटला. माझं रडणं त्याला नाटक वाटावं? अश्रू इतकं दुसरं काहीही प्रामाणिक नसतं. काय झालं याला? हा पूर्ण दुरावणार का? याची दुरावण्याची कल्पनाच इतकी असह्य होते की मी अगतिकतेनं जमिनीवर डोकं आपटलं. कदाचित त्याला माझा आक्रस्ताळेपणा वाटला असेल.
मिनल, अलीकडं एक नवीन प्रकरण सुरू झालंय ग. स्मिता खूप मनमोकळी, अगदी मस्तपैकी गप्पा मारते. तिच्या आणि आमच्या आवडीनिवडी पुष्कळशा मिळत्या जुळत्या, त्यामुळे ती आणखीन जवळ आली आहे. कधी कधी जाणवतं की तिला माझ्यापेक्षाही शरण अधिक आवडतो. मला स्मिता नाईलाजानं स्वीकारते. शरणच्याही बोलण्यात तिचा उल्लेख पुष्कळदा येतोय. तिची तू तोंड भरून स्तुती करतोय. सुरुवातीला मला काही वाटलं नाही, त्याचा स्वभावच असा आहे. आवडला स्वभाव तर खूप स्तुती करेल, नाहीतर सरळ तोंडावर अपमान करेल. स्मिता आमच्या गप्पांत वारंवार डोकावते. या परवा त्यानं सहजपणे तिची माझी तुलना केली. मग मात्र मला खूप वाईट वाटलं. माझ्या इतकी स्मिता त्याला प्रिय वाटते, त्यामुळे माझा जळफळाट झाला. मी त्याला वर करणे काही दर्शवलं नाही, कारण पुष्कळदा हे माझ्या मनाचेच खेळ ठरतात, नंतर खोटे ठरतात. असं सावल्यांना पकडण्याच्या नादात दोघेजण दुखावतो. म्हणून स्मिताविषयी मी त्याला काहीही बोलले नाही. शरण जेव्हा जेव्हा स्मिताविषयी बोलतो तेव्हा मी शांतपणे ऐकून घेते. स्मिताला भेटण्याच्या नादात हल्ली तो मला भेटण्याच्या वेळाही विसरतोय. तास तास वाट पाहूनही येत नाही. आला तरी स्मिताचा विषय जिभेवर. चीड, संताप, जळफळाट, नेमकं काय वाटतं ठाऊक नाही, पण अंगाची लाही लाही होते. असुरक्षित वाटायला लागतं. मांडलेला खेळ विस्कटणार की काय अशी भीती वाटायला लागते. त्याच्याशिवाय माझ्या जगण्याला अर्थच उरला नाही ग. माझी प्रत्येक कृती त्याच्यासाठी असते. त्याच्या आणि माझ्या आड येणारा प्रत्येक अडथळा म्हणूनच मला असह्य होतोय. आता वर करणे शांत राहणंही जमेनासं झालंय. तो स्मिताविषयी बोलत असताना मी सहजपणे काहीतरी बोलते. माझ्याही नकळत त्या बोलण्याला असूयेची छटा येत असावी. तो चमकतो. त्याला वाटतं मुद्दाम कुजकं टाकून बोलतेय. मी अविश्वास दाखवते त्याच्यावर. मी तर काय करणार? त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. स्मिताही चांगली आहे, तरीही मला असुरक्षित का वाटतं? तो दुरावेल ही शंका मला का पोखरते? तो अनेकदा शपथेवर सांगतो, स्वाती तू माझं सर्वस्व आहेस. पण तरीही स्मिताचं नाव त्याच्या तोंडून निघालं की पोटात ढवळून येतं. आपण खूप लिबरल वगैरे आहोत हा स्वतःविषयीचा गोड समज गैर ठरतो. त्याच्या मनात फक्त आपण असावं, त्याचं भावविश्व हे केवळ स्वातीनं व्यापून आलेलं असावं असं वाटायला लागतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.